नमस्कार, स्वागत आहे आपल्या Kokan Family in USA या चॅनलवर. तर आजचा हा व्हिडिओ आहे हा थोडा वेगळा आहे ना, कोणता रुटीन व्लॉग आहे किंवा ना फिरण्याचा आहे किंवा रेसिपी, असा कोणताच नसून हा व्लॉग आहे आता जे सध्या चाललंय भारत पाकिस्तानचं युद्ध. तर म्हणजे आम्ही तर भारतात नाही आहोत, पण आमची इथे परिस्थिती काय आहे तर म्हटलं तुमच्याशी पण शेअर करूया. आम्ही तर देशाच्या बाहेर आहोत तर आम्ही सेफ आहोत, पण असं नाही आहे. जर ज्यावेळी अशी परिस्थिती आपल्या देशावर येते त्यावेळी आपल्या डोळ्यासमोर येतं ते म्हणजे आपल्या माणसांची काळजी, आपल्या भारत देश, आपला देश, आपली तिथे लढणारे जवान, त्यांच्या मातांची, त्यांच्या वडील म्हणजे त्यांच्या आई वडिलांची जी त्याच्या मागे काय झालं असेल हे सगळं आपले डोळ्यासमोर येतं. आणि आपण जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही असू तरी पण आपल्या मनात जे आहे आपल्या देशाविषयीचं प्रेम कधीच कमी होत नाही, ते वाढत जाईल पण कधी कमी नाही होत. आणि ज्यावेळी तुम्ही ॲक्च्युली आपल्या देशाच्या बाहेर राहता त्यावेळी ते अजून वाढतं असं मला वाटतं. तर इथे जेव्हापासून ही गोष्ट कानावर आलेली आहे की भारत पाकिस्तान हे वॉरला सुरुवात म्हणजे वॉर हळूहळू हळूहळू वाढते, त्यावेळी इथला प्रत्येक भारतीय म्हणजे मी जेवढ्यांना ओळखते, माझ्या सर्कलमधले जेवढी लोक आहेत ती अतिशय चिंताग्रस्त आहेत. दिवस रात्र न्यूज बघतायत, दिवस रात्र प्रार्थना करतायत जे जवान देशावर लढतायत त्यांच्यासाठी, किंवा आपल्या देशावर ही परिस्थिती जी आली आहे ती लवकर म्हणजे ही युद्धजनक परिस्थिती कमी होऊ दे ह्याच्यासाठी प्रार्थना करतायत. कोणाचंच कशात लक्ष लागत नाहीये. दिवस रात्र न्यूज बघणे, त्याच्यानंतर आम्ही एकमेकांना फोन करून विचारतोय की काय झालंय तुझ्या, कारण इथे प्रत्येक ठिकाण कोण राजस्थानमधून आहे, कोण पंजाबमधून आहे, कोण हरियाणातून आहे, कोण युपीमधून, कोण महाराष्ट्रामधून आहे, कोण केरळमधून आहे, तर प्रत्येक ठिकाणची लोक इथे आले आहेत. आणि प्रत्येक ठिकाणचं असं म्हणजे प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी लोक असली तरी एका ग्रुपमध्येच आम्ही आहोत सगळी. आणि आम्ही प्रत्येकजण विचारतो की तुझ्या तिथे सगळं सेफ आहे ना, तुमच्या इथले काय परिस्थिती आहे, हे प्रत्येकजण प्रत्येकाची शेअर करतंय, इथे हे झालंय तिथे ते झालंय, असं करून एक सपोर्ट, म्हणजे आम्ही बोलून मोठंसं काही होणार नाहीये पण एक असा जो सपोर्ट मिळतो, एक इमोशन्स असतात ते आम्ही एक दुसऱ्यांशी शेअर करतोय. आणि ही युद्धजनक परिस्थिती आहे ती कधीच कोणाला असं वाटत नाही की युद्ध व्हावं ना. भारतामध्ये किंवा म्हणा पाकिस्तानमध्ये दोन्ही ठिकाणी सर्वसामान्य माणसं पण राहत आहेत. जशी वाईट लोक पाकिस्तानमध्ये आहेत, जसे टेररिस्ट आहेत, तसे सर्वसामान्य चांगले लोक पण तिथे आहेत. पण ही लोक सगळी त्यांच्यासोबत भरडली जातात, पण त्याला काही करू शकत नाही, कारण जे आहे हा टेररिझम कुठेतरी, टेररिस्ट जे आहे हे कुठेतरी म्हणजे संपलं पाहिजे. तर आणि त्या लोकांनी जे केलेलं आहे पहलगाममध्ये ते म्हणजे अंगावर शहारी आणणारी गोष्ट आपल्या सगळ्या माता भगिनींबरोबर घडलेली आहे. आणि ज्यावेळी आम्ही नाव वाचलं ते ऑपरेशन सिंदूर, ते बघूनच अंगावर शहारी आली, कारण प्रत्येकाचं सिंदूर त्यांनी हे केलेलं आहे, पण त्यांना जशास तसं आपल्या देशाने उत्तर दिलेलं आहे. आणि मेन म्हणजे आपण आज म्हणजे प्रत्येक भारतीय सुखाची आज झोप घेऊ शकतोय ती म्हणजे तिथे लढणाऱ्या जवानांमुळे, तिथे लढणाऱ्या प्रत्येक सोल्जरमुळे प्रत्येक भारतीय आज सुखाची झोप घेऊ शकतोय. आपण म्हणजे आपण तर ह्या युद्धजनक परिस्थितीमध्ये जेवढा आपल्याला सपोर्ट करता येईल, जेवढा आपल्याला आपल्याने होऊ शकेल तेवढं आपण केलं पाहिजे. म्हणजे काय केलं पाहिजे तर जे सोल्जर आहेत त्यांच्यासाठी प्रार्थना करू की ते सुखरूप राहू दे. त्यांच्या तुमचे जर तुमच्या ओळखीमधले ते लोक असतील तर त्यांच्या फॅमिलीशी आपण बोलू शकतो, त्यांना आपण सपोर्ट करू शकतो इमोशनली. त्याच्यानंतर बाकी तर आपण काही करू शकत नाही. त्यानंतर आपण शांती पसरवण्याचा प्रयत्न करू शकतो की जे आजकाल सोशल मीडियावर चांगल्या पण गोष्टी होत आहेत तशा वाईट पण, म्हणजे अफवा पसरल्या जात आहेत, त्या अफवांवर आपण विश्वास न ठेवता जी सत्य परिस्थिती काय आहे त्याच्यावर आपण विश्वास ठेवला पाहिजे. त्याच्यानंतर चुकून आपल्या कडून सोशल मीडियावर अशी एखादी पोस्ट घाईघाईत आपण कधी पण काय पण पोस्ट करून जातो जे आपल्याला सत्य माहीतच नसतं, तर अशा पोस्ट करू नये, अफवांवर आपण लक्ष नाही ठेवला पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन करण्याचं खूप गरजेचं आहे. आणि आपले जे जवान आहेत, आपले जे सोल्जर आहेत, त्यांचं लाईफ काय तिथे जगतायत हे आपण कितीही विचार केला तरी आपण ते समजू शकत नाही आहोत. म्हणजे आपण आपल्या विचार करण्याच्या पलीकडे त्यांचं तिथलं लाईफ आहे. ते आपण नुसत्या साध्या न्यूज बघून किंवा सोशल मीडियावरची एखादी पोस्ट बघून आपण ते नाही हे करू शकत, इमॅजिन करू शकत की त्यांचं लाईफ आज काय आहे, त्यांच्या मागे त्यांची मुलं, त्यांची आई वडील, त्यांची बायको, त्यांची बहीण एकच प्रार्थना करत असतात की तो गेलाय लढायला पण तो परत यावा, आणि ही एक प्रार्थना ते करत असतात. आणि हे बोलते वेळी पण मला असं खूपच भरून आल्यासारखं झालं. पण ते आज जे सोल्जर आहेत ते आपल्या संरक्षणासाठी तिथे सीमेवर लढतायत आणि म्हणून आज आपण इथे सुरक्षित आहोत. तर मेन म्हणजे पहिला सॅल्यूट सगळ्या सोल्जर्सला, सगळ्या फायर फायटरला झाला पाहिजे, कारण त्यांच्यामुळे आज आपण सेफ आहोत इथे. आणि आपल्या मुलाला, आपल्या नवऱ्याला, आपल्या भावाला म्हणजे तिथे रणांगणात लढण्यासाठी पाठवणं ह्यासाठी खूप मोठं मन असावं लागतं. प्रत्येक लेडीजला किंवा प्रत्येक आई वडिलांचं एवढं मोठं मन नसतं की आपल्या मुलाला तो आर्मीमध्ये किंवा नेव्हीमध्ये जाण्यासाठी प्रवृत्त करतील किंवा त्या मुलांना तेवढी आवड लावतील. तर लहानपणापासूनच त्यांना तेवढी आवड लावलेली असते की नाही तुम्हाला ह्याच्यामध्ये जायचं आहे. तर हे एवढं प्रत्येकाचं मन मोठं नसतं. आणि त्या आई वडिलांना, त्या सर्व भगिनींना माझं खरंच सॅल्यूट. त्यांच्यामुळे आज आपला जो देश आहे हा सुखाची झोप घेऊ शकतोय. ते आपलं लाईफ तिथे पूर्ण बलिदान देत आहेत, ते शहीद होत आहेत तिथे. म्हणून आत्ताच तर आपल्या मुंबईमधला एक सोल्जर, असे खूप सारे सोल्जर ह्याच्यामध्ये शहीद झाले. त्यांना खरंच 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 आपण एकच करू शकतो, कोणत्याही अफवांवर लक्ष न देता जी सत्य परिस्थिती आहे, काय घडतंय ह्या सगळ्या बातम्यांवर आपण म्हणजे ह्या सगळ्या बातम्यांवर आपण विश्वास ठेवला पाहिजे, अफवांवर विश्वास नाही ठेवला पाहिजे. प्लस आपण प्रयत्न केला पाहिजे. जो हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ मी इथे एंड करते. मला जेवढं बोलायचं होतं, मला जेवढं बोलता आलं तेवढं मी बोलली आहे, माझ्या भावना मी व्यक्त केल्या आहेत. आणि आजचा हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ मी इथे एंड करते. तर एंड करण्याआधी मी एकच संदेश देऊ इच्छिते की आपण सगळ्यांनी एकत्र येऊन आज आपले जे फायर फायटर आहेत, आपले सोल्जर, आपले जवान तिथे देशासाठी जे लढत आहेत, त्यांच्या सुरक्षतेसाठी आपण देवाकडे कंटिन्यू प्रार्थना करू शकतो. आणि पुन्हा आपल्या देशावर ही युद्धजनक परिस्थिती कधीच गरज भासू नये ह्याची एक आपण प्रार्थना करू शकतो. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. मी ह्याच्यासाठी व्हायरल होण्यासाठी नाही, तर हृदयातून मनापासून एक चांगला मेसेज सगळ्यांपर्यंत पोहोचावा ह्यासाठी व्हिडिओ शेअर करा. जय हिंद, भारत माता की जय.